हरे कृष्णा. तर मी रांगोळी काढत होते, परंतु माझ्याकडून व्हिडिओ ऑन करायचा राहिला. रांगोळी जवळ काढून होत आली तरी लक्षात नाही आलं की व्हिडिओ ऑनच नाही झाला. पण जेव्हा लक्षात आलं तेव्हा मी व्हिडिओ चालू केला आणि माझी रांगोळी ती आहे ती पूर्ण केली. तर तुम्हा सर्वांना रांगोळीची आवड निर्माण व्हावी. तुम्ही आपली संस्कृती, तुम्ही आणि मी, आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. सर्वांनी आपल्याला जशी रांगोळी येते आहे तशी आपल्या दारामध्ये काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आपण दररोज जर रांगोळी काढत गेलो तर आपल्या रांगोळी काढण्यामध्ये खूप चांगला फरक होतो. म्हणजे रांगोळी आपली दिवसेंदिवस चांगली यायला लागते. आणि बघा, सुरुवातीला आपण जर नियम ठेवला की मी दररोज मला रांगोळी दारात काढायची आहे, तर हे नियम आपल्याला पकडतात. आपण एक दिवस जरी दारात रांगोळी नाही काढली तर मग आपल्याला करमत नाही. तर ही एक चांगली सवय आपल्यामध्ये रुजते आणि आपल्या घराला एक चांगला संस्कार.